नमस्कार मंडळी, मी आरती स्वागत करते आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. त्याचं नाव आहे आर्वीश आणि मम्मा.
मम्मा.
तर मंडळी, आज आम्ही चाललो आहोत आर्वीशच्या स्कूलचं ऍडमिशन करण्यासाठी आणि तुम्हाला पण दाखवेल. आणि खूप सारे प्रश्न आहेत मला, अ, ओ अ, खूप सारे प्रश्न आहेत की अ, ताई आर्विशला कुणाकडे ठेवते, आर्विश कुठे असतो.
फॅन फॅन.
तर बघा, अ, काही जे दुस आपल्या तर जे नवीन नवीन व्हिडिओ होतील त्याच्यामध्ये तुम्हाला सगळ्या गोष्टी क्लिअर होईल, पण थोडं आता कमेंट्सला रिप्लाय देणं नाही शक्य होते, तर थोडं पेशन्स ठेवा. अ, सगळ्या गोष्टी तुम्हाला हळूहळू क-, क्लिअर होतील. I know की तुम्हाला, अ, काळजी वाटते आर्विशची, माझी, विशालची, सगळ्यांची काळजी वाटते, त्यामुळे सगळं होतं. आर्विशचं कसं करणार आहे, आर्विशला कुठे ठेवणार आहे, असेच खूप सारे प्रश्न आहेत. तर मग सगळ्यांचं उत्तर मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये भेटून जाईल, पण, अ, थोडं वाट बघा आणि थोडं कमेंट्सला रिप्लाय करणं नाही होते ते थोडं समजून घ्या. चला आता पहिले आर्विशच्या स्कूलचे ऍडमिशन करण्यासाठी जातो आणि दाखवते तुम्हाला पण. नाही, आम्ही आलो आहोत स्कूलमध्ये आणि स्कूलचं नाव तुम्हाला दिसत असेल, बॅक साईडला आहे, दाखवते मी तुम्हाला. हा गेट आहे. ही गाड्या एकत्र पाहिजे. पडशील.
राइट्स चाहिए आपको?
आरू बस त्याच्यावर, आरू
राइट्स चाहिए?
ऑन करो, क्लिअर आएगा.
त्याच्यावर बस, गाडीवर बस,
ऑन करो, क्लिअर आएगा.
बस लवकर गाडीवर.
Installment is the five thousand. जब आप एडमिशन करोगे ना तभी आपको फाइव थाउजेंड पे करना है, तो आप उस हिसाब से बच्चों को भेज सकते हैं. But non veg and egg is not allowed. Non veg बिल्कुल नहीं, egg is also not allowed.
Hello, वही
Egg बिल्कुल नहीं. तो उसका बर्थ सर्टिफिकेट चाहिए मुझे, ओरिजिनल एंड जेरोक्स. एंड सेकंड दिसंबर है ना?
तर आम्ही हां सेकंड डिसेंबर तर आम्ही आलो आहोत स्कूलमध्ये आणि नर्सरीसाठी नाही, अ, सांगितलं कारण त्याचं वय खूप कमी आहे. नर्सरीला थ्री इयर्स कंप्लीट हवे आहेत आणि आता आर्विश फक्त टू पॉईंट फाय इयर्सचा आहे, अजून सिक्स मंथ बाकी आहे नर्सरीसाठी. अ, म्हणून मग काय करणार आहोत, त्याला प्ले ग्रुपमध्ये ॲडमिशन होईल आता. तर मग आता प्ले प्ले ग्रुपचं ॲडमिशन घेऊन टाकते आणि आर्विश आता, अ, उद्यापासून पण शाळेत जाऊ शकतो, पण मी मंडेपासून टायमिंग घेतला आहे. आणि बाकी, अ, त्याची स्कूल बॅग, त्याच्यानंतर बुक्स, सगळ्या गोष्टी, अ, स्कूलमधूनच मिळेल असं आहे. इकडे बघा आर्विश, सगळ्या गोष्टी त्याला पाहिजे खेळण्यासाठी. इकडे बघा. तर, अ, असं चालू आहे स्कूलमध्ये ॲडमिशन त्याचं.
क्या बोला आपने?
Vishal.
First is the name of the puppy, his name.
Her name, his name. Hello. हाँ हाँ हाँ, फोन आया था. आपका नाम अ, हो गया ना ग्रुप में ऐड, मैंने चेंज करके डाला है. आप एक
ए आर्विश, तू स्कूलला जाणार नाही? मग आता तू कुठे आहे? आता तू कुठे आहे? बरं, मला हे दाखव, अं, मला मंकी दाखव. मंकी, मंकी कुठे? मंकी बघ कुठे? मंकी इकडे बघ, इकडे बघ, मंकी. आणि अजून कॅट कुठे? कॅट, कॅट कुठे? Cat, rabbit.
Color and blue. Where is the blue? Again yellow. One more yellow color. Where is the one more color? Yellow is here. Second last.
तर अशा प्रकारे आर्विशचं ऍडमिशन झालेलं आहे आणि आता बघू, त्याचे फोटो काढायचे आहेत ना?
Photograph.
Okay, ठीक आहे, चालेल. फोटो काढून घेतो त्याचे, इथे जमा करायचे आहेत फोटो त्याचे. बाकी फॉर्म वगैरे सगळं फिल करून दिलंय, फक्त फोटोग्राफ त्यांनी सांगितलंय की नंतर दिले तरी चालेल. तर मग ठीक आहे, मग त्यांना बोलले आताच काढून घ्या. आणि मंडेला मॅडम तर बोलल्या उद्या त्याला पाठवून द्या शाळेत.
मंडेला नाही, मंडे पासून आहे ना आरू? मंडे पासून स्कूलला जायचं ना?
स्कूलला जाणार ना?
इथे बघ, स्कूलला जाईल ना तू?
ए पिल्लू, हां बोलवत आहे. तर अशा प्रकारे आर्विशचं ऍडमिशन करून झालं.
सक्सेसफुली झालंय.
कसं वाटतं ऍडमिशन केलं तर?
अं, छान वाटतंय, म्हणजे त्याला डेलीची सवय लागेल शाळेमध्ये, ऍक्टिव्हिटीज ऍक्टिव्हिटीज होतील.
सवय ऍक्च्युली सकाळी, हा सकाळी मी विचार करत होते की आपण एवढं मोठं झालो की आपण आपल्या मुलांचं ऍडमिशन करायला आलोय. म्हणजे आपल्या आई वडील आपल्याला घेऊन जायचं ऍडमिशन करायला, अं, काही शाळेची पारे अं, काय पालक सभा असेल तेव्हा या सगळ्या गोष्टी. आणि आता आपण एवढं मोठं झालो की आपण आपल्या मुलांचं ऍडमिशन करायला लागलोय.
आणि आता सध्या रिस्पॉन्सिबिलिटी आता रिस्पॉन्सिबिलिटी जास्त वाढली आहे आमची.
जास्त वाढली आता. ठीक आहे, चला मंडळी, मग विशाल घरी जातात आणि माझं बॅक टू वर्क. ठीक आहे, बाय.